बाई चाळीशीच्या उंबरठ्यावर आली की अधिकच सुंदर दिसते असं म्हणतात. तिच्या सौंदर्याला एक परिपक्वता आलेली असते. वागण्या बोलण्यात एक स्थिरता आणि एक समज आलेली असते. एक प्रकारचा आत्मविश्वास इतक्या वर्षानंतर तिच्या व्यक्तिमत्वात आलेला असतो आणि हे सगळं तिच्या सौंदर्यात उतरून तिचं सौंदर्य ठळक झालेलं असतं. चार चौघात उठून दिसेल इतकं तर नक्कीच झालेलं असतं. पण स्वतःच्या नवऱ्याचं लक्ष असतं का आपल्या बायकोकडे? स्वाती आज सकाळी किचनमध्ये काम करत असताना पंकजने तिला सांगितलं की आज संध्याकाळी त्याच्या ऑफिसच्या पार्टीला जायचं आहे. सगळ्यांच्या बायका येणार आहेत. नीट तयार हो. काकूबाईसारखी साडी नेसू नको. तुला आज पहिल्यांदा बघणार आहेत माझ्या ऑफिसमधले लोक. पंकज तिला सूचना देत होता. त्याच्या सूचना ऐकून हसतच स्वाती बाहेर आली आणि त्याला चहा देत म्हणाली, हो, मी ती डिझायनर साडी आहे ना, तुम्ही दिवाळीला मला घेतली होती गेल्या वर्षी, ती नेसते. पंकज स्वतःच आवरून ऑफिसला निघून गेला. तो गेल्यानंतर स्वातीने मुलांना उठवलं. एकीकडे सासू सासऱ्यांना चहा नाश्ता दिला आणि सकाळची कामं आटपली आणि दुपारच्या जेवणाला लागली. दुपारी कामं आवरल्यानंतर तिला मोकळा वेळ मिळाला तशी तिने कपाटातून ती हलक्या आकाशी रंगाची डिझायनर साडी काढली. पंकजने खूप प्रेमाने ही महागडी साडी सरप्राईज म्हणून मागच्या दिवाळीला स्वातीला दिली होती. एकदाच नेसली होती ही साडी आणि आता आज नेसणार होती. खांद्यावर तिने ती साडी टाकून स्वतःला आरशात बघितलं. दोन मुलं झाल्यानंतर थोडं सुटलेलं पोट, जास्त नाही पण वाढलेले वजन, हनुवटीच्या खालचा भाग थोडा बाहेर आलेला, या एवढ्या गोष्टी सोडल्या तर अजूनही तिची त्वचा पूर्वी इतकीच नितळ होती. चेहऱ्यावर चमक होती. तिचा तो गोरापान रंग आणखीनच खुलून दिसत होता. मी अजूनही छान दिसते का? काहीशा संभ्रमावस्थेत पडलेल्या स्वातीला आज स्वतःकडे न्याहाळून बघताना हा प्रश्न पडला. खरं तर आज बऱ्याच दिवसांनी ती स्वतःला असं आरशात निरखून बघत होती आणि म्हणूनच तिला हा प्रश्न पडला. बराच वेळ तशीच स्वतःला आरशात नुसती बघत राहिली. पण मग या विचारातून स्वतःला सावरत तिने आज मी अशी काही तयार होईल की पंकज माझ्याकडे बघतच राहील. ते मला पहिल्यांदा बघायला आले तेव्हा जसे प्रेमात पडले होते तसेच, म्हणत एकटीच लाजत तिने साडी बाजूला ठेवत घड्याळाकडे पाहिलं. दुपारचे तीन वाजले होते. संध्याकाळी सहाला घरातून निघायचं आहे तर मग सासू सासरे आणि मुलांच्या चहा पाण्याचं जेवणाचं आत्ताच करून ठेवायला हवं, म्हणजे मग घाई नको म्हणून आज दुपारी नेहमीसारखी एक झोप न काढता ती उठून कामाला लागली. पाचपर्यंत तिने सगळं नीट आवरलं आणि स्वतःची तयारी करायला घेतली. छान तयार होता यावं यासाठी जरा लवकरच तिने तयारी करायला घेतली. आधीपासूनच छान नटायची हौस होती तिला, पण हल्ली मोठी होत असलेली मुलं, त्यांचा अभ्यास, घर आणि जबाबदाऱ्या त्यामुळे या सगळ्याचा जवळजवळ विसर पडला होता तिला. तिने छान अगदी व्यवस्थित साडी नेसली, त्यावर मॅचिंग बांगड्या आणि कानातले घातले. सगळं मॅचिंग घेऊन ठेवलं होतं तिने, पण घालायचा योग आला नव्हता. मेकअप करायची सवय नव्हती तिला, तरीही हलकासा मेकअप आणि त्यावर साजेशी सोपी हेअरस्टाईल केली तिने. पूर्ण तयार झाल्यावर ती निघताना सासूबाईंना सांगायला गेली तेव्हा त्यासुद्धा तिच्याकडे बघत बसल्या.
त्यांनी तिला छान दिसत आहेस असं सांगितलं नसलं तरी त्यांच्या डोळ्यात तिला ते स्पष्ट दिसलं. स्वतःवरच खुश होऊन ती निघाली. मनात एकच विचार, पंकज काय प्रतिक्रिया देईल. रस्त्यात अनअपेक्षित पण जास्त ट्रॅफिक होतं आणि जवळजवळ अर्धा तास उशिरा पोचली स्वाती. इथे पंकज वाट बघत होताच. ती आल्या आल्या सॉरी म्हणू लागली, पण पंकज तिच्यावर वैतागला. जरा लवकर निघायला काय झालेलं, घरातच होतीस ना, म्हणून तो तिचं म्हणणं काहीही ऐकून न घेता आत हॉटेलमध्ये गेला. त्याच्या मागोमाग तीही आत गेली. आत गेल्या गेल्या अनेक जण भेटू लागले. सगळ्यांच्याच अर्धांगिनी अशा छान तयार होऊन आल्या होत्या. सगळ्यांशी पंकज स्वातीची ओळख करून देत होता. स्वातीसुद्धा काही वेळाने तिथे जरा रमली. काही जणी तिच्याशी बोलायलाही आल्या. बऱ्याच जणीने स्वातीची तुम्ही खूप छान दिसता अशी प्रशंसा केली. स्वाती मात्र मनातून पंकजवर चिडली होती आणि त्यांनी अजूनही एकदाही आपल्याकडे नीट बघितलं नाही त्यामुळे अस्वस्थ होती. पंकज तिथे लांब मित्रांबरोबर पार्टी एन्जॉय करत होता. नंतर जेवण वगैरे झाल्यावर सगळ्यांचा निरोप घेऊन दोघे घरी आले. येताना टॅक्सीमध्ये सुद्धा पंकज ऑफिसच्याच गोष्टी करत होता. आज सगळ्यांना भेटून स्वातीला सुद्धा खूप छान वाटलं होतं. पण पंकजने फक्त एकदा आपल्याकडे बघावं आणि तू आज छान दिसत आहेस असं म्हणावं एवढंच तिला वाटत होतं. गेल्या महिन्यात घरात सत्यनारायणची पूजा होती तेव्हा सुद्धा घरात सगळी कामं करून धावपळ करून जमेल तसे स्वाती स्वतःची तयारी करून पूजेला बसली होती. दिवसभर पाहुणे येत होते, त्यांची उठबस करणं, जेवणाचं बघणं अशी असंख्य कामं करत असताना सुद्धा तिचं एक लक्ष पंकजच्या एका नजरेकडे लागून राहिलं होतं. त्याने एकदा तरी निदान नजरेने तरी तिला सांगावं की तू आज छान दिसत आहेस. पण नाही, सगळ्या गडबडीत राहून गेलं असेल म्हणून तेव्हाही तिने मनावर नाही घेतलं. आम्ही बायका घरातल्या प्रत्येकाचं सगळं प्रेमाने करतो. घरातील आणि बाहेरचे कामं मनापासून करतो. हे सगळं करताना आपल्या नवऱ्याने त्या त्यावेळी फक्त आपलं आपल्या दिसण्याचं थोडंसं तरी कौतुक करावं हीच माफक अपेक्षा असते. मनातले विचार उगाचच नको तितके थैमान घालत आहे हे लक्षात घेत स्वातीने पंकजकडे बघितले. घरी आल्यावर तो झोपून सुद्धा गेला होता. त्याला स्वातीच्या अस्वस्थ होण्याचा मागोमोसही नव्हता. आता यात पंकजची मोठी चूक आहे असं नाही, पण आपली बायको मग ती वयाच्या कुठल्याही टप्प्यावर का असेना, तिचं छान तयार होऊन त्याच्यासमोर आली तर तिला आरशात स्वतःला बघण्यापेक्षा नवऱ्याच्या डोळ्यात स्वतःला बघायला जास्त आवडतं. त्यावेळेस तिच्या मनात हा प्रश्न नेहमीच असतो, सांगा मी कशी दिसते. अशा वेळेस जर तिचं थोडंसं कौतुक केलं तर ते तिला पुढचे कितीतरी दिवस पुरणार असतं. म्हटलं तर खूप छोटीशी गोष्ट आहे ही, पण जर त्या त्या वेळेला केली तर तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. कारण बायको ही स्वतःसाठी कमी पण आपल्या नवऱ्यांसाठी जास्त छान तयार होत असते. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.